आपण पाहत आहात Satyadarshan News.
जैन कासार संस्थेच्या वतीने विजय कासार यांना दान चिंतामणी पुरस्कार. दिगंबर जैन कासार समाज संस्थेच्या वतीने पुणे येथे विजय कासार यांच्या दान चिंतामणी हा पुरस्कार संस्थेचे अध्यक्ष पोपटलाल डोरले व कार्याध्यक्ष प्रकाश मांगले यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी विविध संस्थांच्या वतीने अमृत महोत्सवी वर्षानिमित्त विजय अण्णांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोपटलाल डोरले होते. सोलापूर येथील जैन कासार प्रतिष्ठानच्या शिष्यवृत्ती फंडास एक लाख रुपये तसेच तुळजापूर, अक्कलकोट, अणदूर, सास्तूर, ननद औसा येथील जैन मंदिराला एक लाख रुपयांचे दान दिले. अमृत महोत्सवाच्या निमित्ताने विजय कासार यांनी दहा लाख रुपयांचे विविध संस्थांना दान दिले. व्यासपीठावर सौ सरिता विजय कासार, योगेश व नीरज ही दोन्ही मुले, सुना उपस्थित होते. यावेळी बोलताना पोपटलाल डोरले म्हणाले, कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व यांचा त्रिवेणी संगम म्हणजे विजय अण्णा कासार. जैन संस्कारातून मिळालेले अपरिग्रहाचे तत्त्वज्ञान अंगीकारून हे दान त्यांनी दिले. आजपर्यंत त्यांनी अर्धा कोटी रुपयांपर्यंत दान केलेले आहे. दातृत्वात खूप पुढे असलेल्या अण्णांमध्ये विशुद्ध, संपन्न, प्रसन्न व समाधानाची प्रवृत्ती आहे.
निमित्त दीर्घायुष्य लाभो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे मागं चांदणी चौकात एक कार्यक्रम झाला होता. अण्णा जेवत जेवत मला विचारले, तुम्ही कुठले आहे? मी म्हणलं सोलापूरचे आहे मी. तुमचं काम? म्हणलं आम्ही आमचे एक सात आठ दहा लोक आहोत, आमच्या आम्ही गोळा करतो आणि गरजूंना मदत करतो. तर अण्णांनी सांगितलं की तुमचं काम चांगलं आहे. तर त्याच्यानंतर आमचे थोडे दोन दिवस आम्ही सोलापूरला कार्यक्रम घेतला, वधूवर मेळावा आणि राज्यस्तरीय मेळावा. त्याच्यामध्ये अण्णांनी आम्हाला फार सहकार्य केलं, मदत केली आणि त्याच्यामुळं काम करायला आम्हाला उत्साह आला. प्रत्येकाने जे आम्हाला आमची पाठ थोपटली त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, तर त्याच्यामुळं आम्हाला बळ मिळालं. आणि प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते. तसं अण्णांच्या मागं त्यांच्या पत्नी वहिनी साहेब ह्या आहेत म्हणून हे शक्य होतं. कारण का शक्यतो स्त्रिया पैसे द्यायला काकू करतात, तुम्हाला कळत नाही. कारण आता मीच आता रिटायर झालो, पगार झाले की मी अगोदर बायकोच्या हातात देणार, एक महिना काय बोलायचं नाही, कारण मला काय मागायचं नाही.
मला जरी पैसे लागले तरी तिच्याकडनं मागून घेणार, पण आता त्या वहिनीचं सुद्धा कौतुक करायला पाहिजे, कारण ते सुद्धा मुक्त हाताने मदत केले, त्यांच्या कार्यात सारखं त्यांच्या पाठीमागे असतात. त्यांना परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य चांगलं जावं, त्यांचं प्रकृती चांगली राहावं. धन्यवाद.
सत्काराला उत्तर देताना विजय अण्णा म्हणाले, एखाद्या गरजू व्यक्तीला, संस्थेला, विद्यार्थ्यांना वस्तू किंवा पैशाच्या रूपाने दान देत असतो तेव्हा ते घेणाऱ्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून मला खूप आनंद होतो व हा आनंद मिळवणे हा माझा त्यामागे स्वार्थ आहे. या स्वार्थापोटीच मी हे काम करत करीत असतो, अशी प्रांजळ भावना व्यक्त केली.
आयोजन करायला आमच्या मुलांनी पण केलंच, परंतु सगळं नियोजन कोणी पहिल्यापासून केलं? समाजाने केलं. म्हणजे समाज जो आहे, बरं समाज आता आता आपण बघतो की एखादा कुठं अडीअडचणीत असेल, हॉस्पिटलमध्ये असेल, आर्थिक मदत म्हणा किंवा त्याला जाऊन तिथं हे करायचं, म्हणजे समाजाला तुम्ही धरून राहा आणि समाजाला.
या प्रसंगी कुटुंबियांचे, विशेषतः पत्नी व दोन्ही सुनांचे विशेष आभार मानले. त्यांच्या पाठिंब्यामुळेच मी सर समाजकार्य करीत असल्याचे सांगितले. यावेळी दक्षिण भारत जैन सभेचे प्राध्यापक एन डी बिरनाळे, रावसाहेब पाटील, मंगेश विभुते, हुकुमचंद येसे, महावीर दुरुगकर, बाबूराव तंगा, अशोक साळवी यांनी मनोगत व्यक्त केले. मानपत्र वाचन व सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष दगडे यांनी केले. यावेळी रत्नागिरी, चिपळूण, कारंजा, जाड, परभणी, सांगली, पुणे, सोलापूर, देवरुख, खारेपाटण या भागातील कासार समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.